अध्यक्ष महोदय, मला मगासपासून बोलायचं होतं. महिला रुग्णालयाचा जेव्हा विषय चाललेला होता, सन्मान्य अध्यक्ष महोदय सन्मान्य अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये दोन हजार तेरा मध्ये महिला रुग्णालय मंजूर झालं. त्याचं काम दोन हजार एकोणावीस मध्ये सुरू झालं आणि इतके वर्ष झाल्यामुळे ते रुग्णालय जे आहे ते फक्त पन्नास खाटांचं झालं, जे शंभर खाटांचं होतं.
रेकॉर्डवरनं काढतो सांगितलं मी. मी त्याला रेकॉर्डवरनं काढतो सांगितलं.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी दीड वर्ष झालं त्याच्या निधीसाठी प्रयत्न करते.
रेकॉर्डवरनं एखादी गोष्ट काढतो सांगणं हेच मोठं आहे.
दीड ते दोन वर्षांपासून ही फाईल आरोग्य विभागामध्ये प- फिरतीये. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न असा आहे की सदर फायलीवरती जर दोन हजार तेरा मधलं मंजूर असलेलं महिला रुग्णालय हे पूर्ण करणं खरं तर आरोग्य विभागाचं काम आहे. मग सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न असा आहे की दीड वर्ष सदर फायलीवरती कुठला अधिकारी बसलेला होता हे सन्माननीय आरोग्य मंत्री महोदय की लागली त्याची तत्काल चौकशी करतील का, त्याच्यावर कारवाई करतील का?
प्रश्नावरती या. डेव्हलप करू नका, डायरेक्ट प्रश्नावर या.
आणि तिसरा प्रश्न, ह्या बजेटमध्ये दोन वर्षांपासून प्रयत्न करून अर्धवट असलेल्या रुग्णालयाला आरोग्य मंत्री महोदयांच्या डिपार्टमेंटकडून निधी नाही मिळाला. मला तातडीने आरोग्य खात्यामधून त्या रुग्णालयासाठी आरोग्य मंत्री याच बजेटमध्ये निधी देतील का?
सदर सदर दोन हजार तेरा पासून दोन हजार तेरा पासूनचा त्या फाईलचा प्रवास आहे. ती फाईल ट्रॅकिंग करून नेमके कुठं आहे ते बघून तातडीनं त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
अहो साहेब, रेकॉर्डवरनं काढल्यानंतर काय क्लॅरिफिकेशन देणार?